गुरु शिष्य स्मारक चौक परिसरात पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते शिवरायांच्या स्वराज्याच्या भव्य आरासचे उद्घाटन. धुळे शहरातील गुरु शिष्य स्मारक जुनी महानगरपालिकेच्या मागे प्रसिद्ध श्री लालबाग राजा मित्रमंडळाच्या गणेशोत्सवात यंदा जागर शिवरायांच्या स्वराज्याचा हा भव्य आणि आकर्षक सजीव आरास उभारण्यात आला आहे. या आरासचे उद्घाटन पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. मागील वर्षी मंडळाने जागर स्त्री शक्तीचा हा सजीव आरास सादर केला होता. या आरासला धुळेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. या यशानंतर मंडळाने यंदा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याला उजाळा देणारा आरास सादर करण्याचा निर्णय घेतला. स्थानिक कलाकारांच्या कौशल्याला वाव मिळावा आणि समाजात प्रबोधन वाढावे या उद्देशाने मंडळ दरवर्षी विविध विषयांवर आधारित सजीव आरास सादर करत असते. या वर्षीचा आरास देखील याच उद्देशाने सादर करण्यात आला आहे. उद्घाटन समारंभात विविध मान्यवर उपस्थित होते. या सजीव देखाव्याच्या माध्यमातून राज्यभरातील नागरिकांना शिवरायांच्या इतिहासाकडे वळण देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. तसेच नागरिकांना गडकिल्ल्यांवरती फक्त पार्टी व फोटोशूटसाठी न जाता शिवरायांचा इतिहास जाणून घेण्याचे आवाहन करण्यात आले. या आरसच्या माध्यमातून शिवरायांचे गडकिल्ले आपले राष्ट्रीय धरोहर असून त्यांचे संरक्षण करणे आपली जबाबदारी आहे असा संदेश देण्यात आला आहे. तसेच नागरिकांनी गडकिल्ल्यांवरती कोणत्याही प्रकारचे अनधिकृत कृत्य करू नये असे आवाहन करण्यात आले आहे. या आरसच्या माध्यमातून समाजात ऐतिहासिक चेतना जागृत करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. उद्घाटन समारंभात विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री गिरीश महाजन यांनी मंडळाच्या या पुढाकाराचे कौतुक केले.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी अतिशय सुंदर अशी आरास या ठिकाणी केलेली आहे. सुंदर असं मला वाटतं, आता मी अजून बघितलं नाही आपण काय आहे, पण शिवचरित्रावर आधारित एक चांगला सुंदर असा देखावा आणि ज्वलंत जिवंत देखावा ना, जिवंत असा सजीव देखावा त्यांनी या ठिकाणी आता सादर करणार आहे. याचं उद्घाटन केलेलं आहे. पण आपण बघतात, धुळे शहरामध्ये असेल का राज्यभरामध्ये असेल, अतिशय मोठा जल्लोष गणेश भक्तांच्या या ठिकाणी मनामध्ये या ठिकाणी आहे. अतिशय जल्लोषात वाजत गाजत स्वागत गणरायांचं आम्ही 3 दिवसापूर्वी या ठिकाणी केलेलं आहे. मला वाटतं की अतिशय म्हणजे तारुण्याला तर अतिशय उधाण आलेलं आहे तरुणाईला. अशा पद्धतीने मी काल मुंबईलाही होतो, पुण्यालाही होतो आणि सगळ्या ठिकाणी अगदी गावाखेड्यापासून तर मोठ्या शहरांपर्यंत एक मोठं उत्साहाचं वातावरण गणरायाच्या आगमनाच्या निमित्ताने आलेलं आपल्याला ठिकाणी दिसत आहे. सर्व गणेश भक्तांना या निमित्ताने मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अतिशय मला वाटतं जे मोजके चांगले काम करणारे मंडळ आहेत त्यातला हा लालबाग मारुती मित्र मंडळ, जे गुड्डूभाऊ या ठिकाणी आहेत, आमच्या ताई या ठिकाणी आहेत आणि त्यांचे सर्व मित्रमंडळ आहेत. अतिशय सुंदर दरवर्षी अतिशय चांगला देखावा, सजीव देखावा त्या ठिकाणी आपण दाखवत असतात. धुळेकरांची मोठी गर्दी या कार्यक्रमात होत असते आणि म्हणून त्यांचे मी मनापासून त्यांनाही धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करतो.